नमस्कार. आज आपला विषय जो आहे त्याला इंग्रजीमध्ये असं म्हटलं गेलंय, Collaboration is better than Competition. म्हणजेच सहकारातून आणि सहकार्यातून जे रिझल्ट्स मिळतात ते संघर्षामधून किंवा स्पर्धेमधून मिळत नाहीत. म्हणजेच एकमेकाच्या हातात हात घालून जर आपण काम केलं तर त्याचे रिझल्ट चांगले आणि सगळ्यांनाच फायदा होतो. त्याच्यासाठी मी एक आपल्याला गोष्ट सांगू इच्छितो. ससा आणि कासव याची गोष्ट सर्वांना माहीतच आहे. दोघांच्यामध्ये धावण्याची स्पर्धा लागली आणि स्पर्धा सुरू झाल्यानंतर ससा जो आहे तो अतिशय चपळ आणि वेगवान त्याचं असल्यामुळेच तो खूप जोरात धावला आणि बऱ्यापैकी अंतर त्याने कव्हर केलं. आता फिनिशिंग लाईन किंवा ध्येय जे आहे ते जवळ आल्यानंतर थोडा ससा मंदावला, थोडी विश्रांती घेऊया म्हटला आणि झाडाखाली आराम करू लागला. इतक्यात कासव जे आहे ते संत गतीनं जो काही ट्रॅक होता त्याच्यावर दरमजर करत अंतिम रेषेपर्यंत पोचलं. सशाला लागली होती झोप. ससा उठून बसतोय बघतोय तोपर्यंत कासवाने फिनिशिंग लाईन क्रॉस केली. आता सशाचं स्पीड चांगला असून सुद्धा ससा या स्पर्धेमध्ये हारला. आता कालांतरानं दुसरी पिढी आली सश्याची आणि कासवाची, आणि दुसऱ्या पिढीत परत एकदा कासवाची आणि सश्याची धावण्याची स्पर्धा लागली. आता मागच्या पिढीतील अनुभव बघता सशाला माहीत होतं की आपल्याला ओव्हर कॉन्फिडंट होऊन चालणार नाही. त्याप्रमाणे स्पर्धा धावण्याची चालू झाल्याबरोबर ससा अतिशय वेगाने धावला आणि बघता बघता त्यानं फिनिशिंग लाईन क्रॉस केली आणि कासव हळूहळू दरमजर करत फिनिशिंग लाईनपर्यंत आलं, पण ऑलरेडी सशाने शर्यत जिंकली होती. आता ही दुसऱ्या पिढीची कहाणी. त्यानंतर कालांतरानं तिसरी पिढी आली आणि तिसऱ्या पिढीमध्ये या दोघांच्यामध्ये परत चर्चा झाली, कासवामध्ये आणि सशामध्ये, आणि परत एकदा धावण्याची स्पर्धा घ्यायचं ठरलं. बघा, तिसरी पिढी. आता इथं मात्र कासवाने आपला दोन पिढ्याचा पूर्व अनुभव ऐकून घेतला होता, त्यामुळं त्याने असं सुचवलं की आपली जी स्पर्धा आहे धावण्याची, ती आपला जो मार्ग आहे धावण्याचा, स्पर्धेचा मार्ग, तो फक्त जमिनीवर आहे, त्याच्याऐवजी पाणीसुद्धा पाहिजे, पाण्याचा मार्गसुद्धा पाहिजे, जेणेकरून दोघांसाठी लेवल प्लेईंग फील्ड राहील. आणि म्हणून पाण्याचा मार्ग अवलंबला गेला आणि सशाने पण त्याला कबुली दिली. तिसऱ्या पिढीची स्पर्धा चालू झाली आणि नेहमीप्रमाणे ससा अतिशय वेगाने धावला, धावत धावत आला आणि एका स्पर्धेच्या पॉईंटवर आल्यानंतर तिथं पाण्याचा मार्ग चालू होणार होता. पाण्याचा मार्ग जिथं चालू होणार होता तिथं ससा थबकला. त्याला कळेना आता काय करायचं, म्हणजे पाण्यात उतरू की न उतरू, मला पाण्यामध्ये पोहता येईल का नाही, प्रॉपर पोहता येईल का नाही, स्पीडमध्ये पोहता येईल की नाही, आणि कासवाचं तर पाण्यामधलं स्पीड जास्तच आहे, तो आपल्या पुढं जाईल वगैरे वगैरे असा विचार करण्यामध्ये त्यानं बराचसा वेळ घेतला. दरम्यान कासव हळूहळू हळूहळू दरबजर करत त्या पाण्याच्या पॉईंटपर्यंत आलं. बघतोय तर ससा तिथंच थांबलेला आहे. सशाला कळत नाही काय करायचं.
इथं कासवाची भूमिका बघा. कासव म्हणालं की मित्रा, तू माझ्या पाठीवर बैस, मी हे पाण्याचा जो मार्ग आहे तो दोघांसाठी मी पार करून देतो. आणि त्याप्रमाणे कासव जे आहे ते पाण्यात पोहत राहिलं. ससा त्याच्या पाठीवर बसून या पाण्याचा मार्ग म्हणजे प्रवास तो केला आणि जिथं पाणी संपलं तिथं ससा खाली उतरला. आणि यावेळी ससा असा म्हणतोय की उरलेला जो भाग आहे, जो काही स्पर्धेचा उरलेला जो भाग आहे जमिनीवरचा, तो तू माझ्या पाठीवर बैस आणि तो आपण दोघं एकत्र पूर्ण करूया. आणि त्याप्रमाणे जमिनीवरचा उरलेला जो भाग होता, उरलेला जो स्पर्धेचा भाग होता, त्याच्यामध्ये कासव जो आहे ते सशाच्या पाठीवर बसलं आणि दोघांनी मिळून ही स्पर्धा पार केली, दोघांनी मिळून ही स्पर्धा जिंकली. एकमेकाच्या हातात हात घातल्यानंतर यश हे निश्चित असतं. याच्यावरून आपल्याला सिद्ध होतं की एकमेकाच्या हातात हात घालून जर आपण काम केलं, एकमेकाला सहकार्य केलं आणि स्पर्धा न करता काम केलं तर चांगले रिझल्ट येतात आणि यश हे गॅरंटेड असतं. म्हणूनच म्हटले, Collaboration is better than competition. Jai Hind.